के लिए आगे जाना चाहती हूँ।
मनसेचं मान्यता रद्द व्हावी यासाठी ज्यांनी याचिका केलेली आहे त्यामागे भाजपचं षडयंत्र असल्याचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्यांचं मत आहे.
नाही, असं कधीच भारतीय जनता पार्टी करणार नाही, त्याला आमचं समर्थनही नाही. मनसेने हा विचार करू नये. मला वाटतं राजसाहेबही असा विचार करणार नाही. कोणी खालच्या लोकांनी केला असेल तर त्यांनी हा विचार काढून टाकावा, कारण मनसे वगैरे भारतीय जनता पार्टी असा कधीच विचार करणार नाही.
बावनकुळे साहेब, वाळू धोरण आणू आम्ही आगामी काळात असं अधिवेशनात आपण सांगितलं होतं. आज ते वाळू धोरण आलेलं आहे, कॅबिनेटमध्ये निर्णय झाला आहे, एक चांगला निर्णय झाला. याचा फायदा सामान्य लोकांसाठी कसा होणार? आणि एक तुम्ही 5 ब्रश जी वाळू मोफत देणार होतं तर याच्यामध्ये इन्क्लूड आहे की ते वेगळं आहे?
महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने वाळू धोरण मंजूर केलं आहे. शेतकऱ्यांना 5 ब्रास मोफत रेती देण्याचा निर्णय आज झाला आहे. स्थानिक ग्रामपंचायतला जवळच्या वाळू घाटातनं तेथील बांधकामं पूर्ण करण्याकरता रेती मिळेल याचाही निर्णय केला आहे. आता डेपोचं जुनं धोरण बदललं, आता नवीन धोरणामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा झाल्या आहे. जेवढी डिमांड आहे तेवढी सप्लाय पूर्ण आम्ही करणार आहोत आणि मध्यमवर्गीय लोकांना स्वस्त वाळू मिळेल. शासकीय बांधकामाकरता आता एम सँड धोरण येत आहे. पुढच्या मंगळवारी एक एम सँड कृत्रिम वाळूचं धोरण येत आहे, ज्यामध्ये शासकीय बांधकामं हे कृत्रिम वाळूवर होणार आहे, एम सँडवर होणार आहे. दगडापासून तयार केलेली रेती, दगडापासून तयार केलेली सँड, आणि ती इतकी पॉवरफुल असणार आहे. ही जी नॅचरल सँड आहे नदी घाटातली किंवा नाल्यातली, यापेक्षाही पॉवरफुल सँड असणार आहे. 3 वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचे शासकीय बांधकामं, इरिगेशन, PWD सर्व कामं हे आता एमसँडवर होणार आहेत, त्याला या वाळूची गरज पडणार नाही. त्यामुळे सर्वसाधारण लोकांना जे आज महत्वाचा प्रश्न आहे महाग वाळूचा, तोही आम्ही आता सोडवतो आहे. खाडी पात्रातली वाळूचंही धोरण आम्ही आज आणलं आहे. 3 वर्षाचं त्या ठिकाणी धोरण असणार आहे आणि पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये बाहेर राज्यातून जी वाळू येतं त्या वाळूचंही धोरण आम्ही आणलं आहे. त्यावरही आम्ही कडक त्या ठिकाणी कारवाई करणार आहोत आणि माफियागिरी बंद करण्याकरता नवीन वाळू धोरणाचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सपोर्ट मिळणार आहे. आणि म्हणून आजचं वाळू धोरण हे महाराष्ट्राच्या गरीब माणसाला स्वस्त वाळू मिळावी आणि मोफत 5 ब्रास वाळू आमच्या घरकुलाला मिळावी, जे 20 लाख घरं मंजूर केले आहेत या सर्वांना मुभा दिलेली आहे. तहसीलदारला आता.